aluwadi बघून तोंडाला पाणी सुटलंय ना? किती मस्त लेयर्स पडलेले आहेत. बनवायला अगदी सोपी आहे, काहीच झंझट नाही. डिटेल व्हिडिओ दिलेला आहे, शेवटपर्यंत बघा.
बघा ना, अळूवडीला किती सारे लेयर्स पडलेले आहेत आणि चवीला म्हणाल तर अप्रतिम. यामध्ये आपण सोडा आणि इनो अजिबात वापरलेला नाही, तरी देखील मस्त लेयर्स पडतात, छान फुगून येते. त्याची एक ट्रिक आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ह्यामध्ये बऱ्याच गोष्टी पाहायला मिळणार आहेत. एक तर प्रमाण किती घ्यायचंय, लेयर्स छान पडण्यासाठी टेक्निक काय असेल, घशाला खवखवू नये म्हणून काय आपण उपाय करायचा आहे आणि टेस्टसाठी कुठले मसाले वापरायचे, ह्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण खूप छान छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या की आपण शिकत असतो आणि एकदाच ह्या गोष्टी कळाल्यानंतर मग आपण त्या चुका पुन्हा करत नसतो. शॉर्ट व्हिडिओमध्ये ह्या गोष्टी शिकायला मिळत नाही, म्हणून फुल व्हिडिओचा हा अट्टहास आहे. तर तुम्हाला काय करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, रेसिपी आवडली असेल तर लाईक करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला अशा छान रेसिपी लगेच मिळेल.
सर्वप्रथम आळूच्या पानांसाठी लावायचं सारण आपण बनवून घेऊयात. तर मध्यम आकाराच्या 8 पानांसाठी हे प्रमाण आहे. 2.5 कप बेसन घ्यायचे आहे आणि मग त्यामध्ये मसाले ॲड करून अर्धा टीस्पून हळद, 2 टेबलस्पून तिखट, 2 टेबलस्पून धनेपूड, 1 टेबलस्पून जिरेपूड, 1 टेबलस्पून सोप, बडी सोप जी असते तिची पूड करून घेतलेली आहे, 4 टेबलस्पून तीळ, 1 टेबलस्पून ओवा, 1 टेबलस्पून गरम मसाला, 1 टीस्पून हिंग, मीठ आणि 5-6 मिरच्या, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक याची पेस्ट करून यामध्ये टाकायची. यामध्ये तिखटाच्या प्रमाणासाठी मिरच्या कमी जास्त करू शकता. अर्धा वाटी चिंचेचा गर आणि अर्धा वाटी गूळ घालून मिक्स करून घ्यायचे. आळूच्या पानामध्ये आणि देठामध्ये कॅल्शियम ऑक्सलेट असतात, त्यामुळे घसा खवखवतो. ते होऊ नये म्हणून चिंचेचा गर आणि गूळ यामध्ये आपण घालत असतो. आता थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की सारण सैलसर झालं तर वडी फुगणार नाही, ती चपट होऊन जाईल आणि चव बिघडेल. आणि घट्टसर झाले तर लेयर्स मोकळे होतील, ते एकमेकांना चिटकून राहणार नाहीत. तर सारण कसं असावं, जेव्हा आपण वरतून सोडू तर ते लगेच पडायला नको, तर ते दबकत पडायला हवं. तर 2.5 वाटी बेसन पिठासाठी 3/4 कप म्हणजे 0.75 कप पाणी लागलेलं आहे. तेल घालण्याआधी सारण 10 मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. याचं कारण पुढे सांगते. 10 मिनिटानंतर चांगलं फेटल्यानंतर त्यामध्ये गरम तेल घालायचं. कडकडीत गरम नाही तर साधारण गरम तेल घालायचं आहे आणि मग मिक्स करून घ्यायचं. आता हे aluche pane स्वच्छ धुवून घेतले, पुसले आणि मागचे जे देठ आहेत जाडसर ते कट करून घ्यायचं, म्हणजे त्याला प्लेन करून घ्यायचा. आणि ज्या प्लेटमध्ये आपण वाफवून घेणार आहोत त्याच्यावरती तेल लावायचं आणि मग हे आळूचं पान ठेवायचं आहे. आता आळूचं पान कुठल्या डायरेक्शनने ठेवलंय हे बघून घ्या. जे सारण बनवलंय ते यावरती अप्लाय करायचंय.
मगाशी मी म्हणाले की तेल घालण्यापूर्वी 10 मिनिट चांगलं फेटून घ्यायचं. याचं कारण असं की आपण इनो सोडा हे काहीही वापरत नाहीत आणि जास्त फेटल्यामुळे सारण हलकं होतं आणि वडी फुगण्यास मदत होऊन जाते. व्हिडिओमध्ये जसं दाखवलंय तसं आपण फोल्ड करून घ्यायचे पानं आणि फोल्ड केल्यानंतर देखील ज्या वरती पानं आहेत त्यांना देखील सारण लावायचं आहे. बाहेरची जेव्हा aluwadi खातो त्यावेळेस इनो सोडा असतो, त्यामुळे ते कुरकुरीत होतात, पण आपल्याला हे काही टाकायची गरज नाही, परफेक्ट होतं. आता बघा मी पानं कशी फोल्ड केले, 2 पानं त्या साईडने आणि एक बाजू जी आहे ती अशी फोल्ड केली. तर त्याच्या अपोजिट साईडला आपल्याला पान ठेवायचे. ज्याचे 2 पानं फोल्ड केले जातात ते सिंगल पानाच्या तिकडे टाकायचं आणि जे डबल आहे त्या डायरेक्शनला एक पान यायला पाहिजे. म्हणजे व्हिडिओमध्ये बघून कळालं असेल तुम्हाला मला काय म्हणायचंय. त्या पानांना देखील सारण अप्लाय करायचंय आणि फोल्ड करायचंय. आता ही झाली एक बाजू, म्हणजे 2 बाजू आपण गोल केल्या जेणेकरून आपल्या ज्या वड्या आहेत त्या खालीवर होणार नाहीत, इक्वल होऊन जातील. आता थोडक्या भाषेत सांगते की पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या भाषेमध्ये या डायरेक्शनमध्ये आपल्याला aluche pane ठेवायचे. आता ह्या अपोजिट डायरेक्शन झालं तर त्याच्या उलट्या बाजूने आपण आता पानं ठेवणार आहे. म्हणजे चारही साईडना अशी पानं टाकत गेल्यानंतर त्या वड्या इक्वल होऊन जातील. खूप सोपं आहे, फक्त तुम्हाला सांगताना अवघड वाटत असेल पण व्हिडिओमध्ये बघा. त्याच्या अपोजिट साईडला म्हणजे मी जर पूर्व पश्चिम पान ठेवून झालं असेल तर दक्षिण उत्तर आत्ता ठेवत आहे सोप्या भाषेमध्ये. त्याला देखील सारण लावायचं. असे 8 लेअर तयार करून घेतलेले आहेत. मगच हाय फ्लेमवरती आपण 15 मिनिटं याला वाफवून घेणार आहेत. पण सर्वात महत्त्वाची टीप, पाणी आधीच उकळून घ्या. पूर्ण उकळी आल्यानंतर मगच वाफवायला ठेवा. तर 15 मिनिटांनंतर आपण याला उघडणार आहोत आणि चेक करायचं आहे चाकूच्या साहाय्याने की त्याला काही चिटकलंय का. जर चिटकलं नसेल तर वडी रेडी आहे, नसेल तर अजून 2-3 मिनिटं ठेवून घ्या. थंड झाल्यानंतर आपण ही पूर्ण लेयर्स किंवा पूर्ण वडी वाफवलेली ती बाहेर काढूयात आणि त्यांचे काप्स करून घेऊयात. ज्या आकारामध्ये तुम्हाला हवेत त्या आकारामध्ये रोल करून सुद्धा सेम वे तुम्ही करू शकता, काहीच अवघड नाही. त्याला सुद्धा अल्टरनेट पानं अशीच ठेवायला लागतात. अशा वड्या देखील दिसायला खूप मस्त दिसतात, म्हणून हा नवीन प्रकार तुमच्यासमोर घेऊन आलेले आहेत. चौकोनी काप करून घेऊयात. माझी प्रत्येक रेसिपी तुम्ही बघत असाल ना तर ती इतकी अचूक आणि परफेक्ट असते तेव्हाच ती अपलोड होते. लेअर बघा खूप मस्त पडलेली आहे. एका कढईमध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल तापल्यानंतर मोहरी आणि त्यामध्ये परत एकदा तीळ आपण घालणार आहोत.
जेणेकरून टेस्ट खूप छान येते. या ठिकाणी आपण शालो फ्राय करत आहोत. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, सेम वे, काहीच प्रॉब्लेम नाही. पण एवढं तेलकट प्रत्येक वेळेस खाणं खूप अवघड जातं, म्हणून मी शालो फ्राय करते. पण एक महत्त्वाची टीप, फ्राय केल्यानंतर मग काही तासानंतर म्हणजे एक 7-8 तासानंतर ती आपल्याला गच्च गच्च लागते, खावीशी वाटत नाही. तर ती वडी सॉफ्ट राहावी म्हणून त्यामध्ये 4 टेबलस्पून पाणी टाकायचं आहे आणि मग शालो फ्राय करायचं आहे, ज्याच्यामुळे वडी पूर्ण वेळ नरम राहून जाते. आणि एक अख्खा लिंबू घ्यायचा आहे, त्या लिंबाचा रस यावरती पिळून घ्यायचा आहे. जी टेस्ट असते ना ती अगदी अफलातून स्वर्गसुख देणारी मिळून जाते. तर ह्या टिप्स ना तुम्हाला इथेच पाहायला मिळतील नक्कीच. तर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. एक 10 मिनिटं याला परतून घेऊ, शालो फ्रायमध्ये करून घेऊ, वरती मस्त कोथिंबीर पेरून देऊ आणि आपली वडी रेडी. नक्की बनवून बघा, तुम्हाला शाबासकी मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि शालो फ्राय केली तरी तितकी सुंदर लागणार याची खात्री मी देते. आणि डीप फ्राय करायचं असेल तर करून घेऊ शकता. तर आपली रेसिपी रेडी आहे, नक्की करून बघा, कमेंटमध्ये मला कळवा, सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा. अशा छान रेसिपी सकट पुन्हा भेटू. धन्यवाद.